श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटसावित्रीची कथा पाहणार आहोत. कथेला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. हिंदू सुवासिनींनी सौभाग्यप्राप्तीसाठी करायचे एक व्रत म्हणजे वटसावित्रीचे व्रत. आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे हीच या व्रतामागची भावना असते. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटपौर्णिमा येते. सावित्रीसह ब्रह्मदेव ही या व्रताची मुख्य देवता असून सत्यवान, सावित्री, नारद व यमधर्म या उपांग देवता आहेत. या व्रतामध्ये सावित्रीची सुवर्ण प्रतिमा करून किंवा वडाच्या झाडाखाली सावित्री, सत्यवान, यम ह्यांची चित्रे काढून पूजा करावी असे सांगितले असले तरीसुद्धा प्रथेनुसार महाराष्ट्रामध्ये स्त्रिया वटवृक्षाची पूजा करतात आणि एकमेकींना वाण देतात, सत्यवान सावित्रीची कथा ऐकतात. तर ही कथाच आपण या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. भद्र देशाचा राजा अश्वपती ह्याला संतान नव्हते. संतान प्राप्तीसाठी त्याने ब्रह्मपत्नी सावित्रीचे पुरश्चरण केले. सावित्रीच्या कृपाप्रसादाने त्याला कन्या झाली. त्यामुळे तिचे नाव त्याने सावित्री असेच ठेवले. ती उपवर झाल्यावर तिच्या विलक्षण तेजस्वीपणामुळे कोणीही राजपुत्र तिला मागणी घालत नाही असे पाहून राजाने तिला वरसंशोधनार्थ पाठवले. सावित्रीने शाल्व देशाधिपती द्रुमसेन पुत्र सत्यवान ह्यास वर म्हणून निवडले. द्रुमसेन राजाचा शत्रूकडून पराभव झाला होता. त्यामुळे तो आपली पत्नी आणि मुलासह जंगलात राहत होता. तो अंध होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य फक्त एक वर्षाचेच असल्याचे माहिती होते. त्यामुळे त्यांनी सावित्रीला सत्यवानाशी लग्न न करण्याचा सल्ला दिला होता. परंतु ज्याला मी मनापासून वरले आहे त्याच्याहून दुसऱ्या पुरुषाचा मी विचारही करणार नाही असे तिने निश्चयपूर्वक सांगितले व सत्यवानाशीच विवाह केला. काही काळ लोटल्यावर एके दिवशी सत्यवान लाकडे तोडून आणण्यासाठी रानात गेला. तेव्हा सावित्रीसुद्धा त्याच्याबरोबर केली, कारण नारद मुनींच्या सांगण्यावरून सत्यवानाच्या मृत्यूचा हा शेवटचा दिवस आहे हे तिला माहीत होते. लाकडे फोडून झाल्यावर अतिश्रमामुळे सत्यवानास ग्लानी आली, म्हणून एका वडाच्या झाडाखाली सावित्रीच्या मांडीवरती डोके ठेवून तो झोपला. थोड्याच वेळामध्ये यमदेव तेथे आले आणि क्षणभरातच सत्यवानाचे प्राण हरण करून यम जाऊ लागले. तशी सावित्रीही त्यांच्या मागून निघाली.
यमाने सावित्रीची समजूत घालून तिला परत जाण्यास सांगितले. तेव्हा सावित्रीने यमाची स्तुती करून पतिव्रतेच्या कोमल भावना, तिची पतिनिष्ठा व कर्तव्य तर याचे विवेचन केले. यम तिच्यावर प्रसन्न झाले आणि त्याने तिला चार वर मागण्यास सांगितले. तेव्हा सावित्रीने सासऱ्यांचे राज्य, सासऱ्यांना दृष्टी, पित्याला पुत्रप्राप्ती आणि स्वतःला पुत्रप्राप्ती असे वर मागितले आणि यमदेव तथास्तु म्हणाले. परंतु लगेचच सावित्रीला पुत्रप्राप्ती कशी होणार तर या पेचामध्ये यम पडले. सावित्रीचा पुत्रप्राप्तीचा वर पूर्ण होण्यासाठी त्यांना सत्यवानाला जिवंत करावेच लागले. अशा प्रकारे सावित्रीने सत्यवानास जिवंत केले. सावित्रीने पतिव्रताच्या बळावर पतिकुळाचा व पितृकुळाचा उद्धार केला आणि स्वतःच्या दिव्य अलौकिक गुणामुळे ती जगामध्ये अजरामर झाली. भारतीय पुराणकथात अनेक पतिव्रतांची आख्याने असली तरीसुद्धा सावित्रीच सर्वोत्तम आदर्श ठरली आहे. सुवासिनीला आशीर्वाद देताना जन्मसावित्री हो असा तो देण्याचा सुद्धा प्रघात आहे. सावित्री ही अखंड सौभाग्याचे सुद्धा प्रतीक आहे. अशी ही वटसावित्रीची कथा वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा झाल्यानंतर प्रत्येक सौभाग्यवतीने ऐकायलाच हवी, तरच हे व्रत पूर्ण होईल.